नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत तुळजापूरला आणि तुळजापूरचा घाट चढत आहोत. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. तर आपण आलेलो आहोत तुळजापूरच्या पुण्यपावन नगरीमध्ये आणि तुळजापूरच्या घाटामध्ये आपण घाट चढतच आहोत. तुम्हाला लालपरी पाहायला दिसत असेल आणि लालपरीसुद्धा खूप दमाने प्रवास करत आहे. इकडल्या साईडला खूप घनदाट जंगल आहे आणि हे घाट चढत असताना खूप सावधगिरीने घाट चालला पाहिजे, कारण जागच्या जागेत वळणं आहेत. आता आपण घाट चढून वरती आलेलो आहोत आणि लवकरच आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. तर आपण टू व्हीलरवरती प्रवास करत आहे राव आणि व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. आपण तुळजापूरचे पूर्ण पर्यटन स्थळ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण जवळच आलेलो आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलेलो आहोत आपण. आणि ह्या चौकामधून सोलापूरला, नळदुर्गला, उस्मानाबादला, लातूरला जाण्याचा मार्ग आहे. आणि ह्या चौकात आल्यानंतर खूप खूप मस्त वाटतं राव. इथं पूर्ण पब्लिक आणि खूप गर्दी असते. आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तर खूप मस्त वाटतं राव. तुळजापूरला आल्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊनच परत वापस जातो. खूप खूप मस्त वाटतं इथं आल्यानंतर. आणि मी तुम्हाला तुळजापूरची पूर्ण पर्यटन स्थळ दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही सुद्धा बघण्याचा प्रयत्न करा राव. तर मस्त वाटतं. आणि हे स्मारक 2020-21मध्ये बनवलेलं आहे. खूप खूप मस्त अशा प्रकारचं स्मारक बनवलेलं आहे. इथं आल्यानंतर माणसाला खूप भारी वाटतं आणि मन प्रसन्न होऊन जातं. आपण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाकडे जात आहोत. तर व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. तर हे आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आणि मस्त प्रकारे आम्ही व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही पण बघण्याचा प्रयत्न करा. आणि तुळजापूरकरांनो, तुम्ही जर एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर हे आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक. ह्या स्मारकापासून एक चौक आहे. ह्या चौकातून तहसीलकडे, पोलीस स्टेशनकडे आणि आई भवानीच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. ह्या पॉईंटवरती खूप गर्दी असते आणि खूप वाहनं पण येत जात असतात. हा एक मेन पॉईंट आहे तुळजापूरमधील. तर तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा राव. खूप खूप मस्त वाटतं इथं पण आल्यानंतर आणि छान अशा प्रकारचं स्मारक आहे. आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आपण जात आहोत आता तुळजापूरच्या बस स्टेशनकडे. तर तुम्हाला बस स्टेशन दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
तर हे आहे तुळजापूरचं बस स्टेशन. तर ह्या बस स्टेशनवरती बाहेर जिल्ह्यातून, बाहेर राज्यातून किंवा बाहेर देशातून पब्लिक येत जात असतं. तुळजापूर हे एक पर्यटन स्थळ आहे. इथं खूप खूप भाविक भक्त येत असतात आणि आपण पण तुळजापूरच्या पुण्यपावन नगरीमध्ये आलेलो आहोत आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर खूप खूप भारी वाटतं राव तुळजापूरला आल्यानंतर आणि खूप लांबून पब्लिक येत असतं इथं आणि जात असतं. चला आता आपण काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दाखवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पण स्मारक दाखवलं आणि मी आता तुळजापूरला खूप एन्जॉय केला, धमाल मस्ती केली आणि जाता जाता म्हणलं पावभाजी खावावं आणि आपल्या आवडीचा पदार्थ आहे बरं का पावभाजी. मी तुळजापूरला सहज पण आलो तर पावभाजी खाऊनच जातो. आणि या हॉटेलमध्ये आलेलो तर पावभाजीचा थोडा स्वाद घ्यावा आणि रिटर्न आपल्या गावाकडे जावं म्हणलं. तर तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ. आणि तुळजापूरकरांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनना प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर तुम्ही बघत राहा आपले स्पेशल व्हिडिओ. धन्यवाद.